महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व ओळा दुष्काळ जाहीर करणे तसेच औरंगाबाद जिल्ह्यातील सर्व तालुक्याच्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये तात्काळ नुकसान भरपाई मिळण्याबाबत रयत शेतकरी संघटनेतर्फे फुलंब्री तहसील कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आले आहे. रयत शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष तिरमक नागरे यांच्या नेतृत्वाखाली आज फुलंब्री तहसील कार्यालयासमोर सदरील निदर्शने करण्यात आले. यावेळी तहसीलदार योगिता खटावकर यांना देण्यात आलेल्या निवेदनात मागणी करण्यात आली आहे की महाराष्ट्र राज्यसहित औरंगाबाद जिल्ह्यातील फुलंब्री, कन्नड, सोयगाव, सिल्लोड, पैठण, गंगापूर या सर्व सा तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर जनावरांचे मृत्यूही झालेले आहे. शेतकऱ्यांचे घराची पडझड झाले असून शेतीमध्ये पाणी साचल्यामुळे पिकाचे नुकसान झालेले आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची ई पीक नोंदणी झालेली नाही व फार्मर I डीची नोंदणी झालेली नाही अशा शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावे. तहसीलदार यांना निवेदन देत्यावेळी मराठवाडा अध्यक्ष तिरमक नागरे, जिल्हा अध्यक्ष हरिदास सराटे, मजर सय्यद, ओबीसी जिल्हा अध्यक्ष सुरेश नागरे, फुलंब्री तालुका अध्यक्ष समाधान बनसोडे, गुलाब पटेल सहित फुलंब्री तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक आपत्ती आणि अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडलेला आहे. त्यांचे काढणीला आलेले पिकं आणि शेत्या खंगरून गेल्या, जनावरे दगावली, यांना तात्काळ एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई व संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी. तसेच या ज्यांच्या जमिनी खंगरून गेल्या त्यांचा रीतसर पंचनामा करून त्यांना जास्तीत जास्त मोबदला देण्यात यावे. आणि शेतकरी हा फार मोठ्या संकटात सापडलेला आहे, तरी याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आज रयत शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने व संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जे आहे तर संघटनेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन आम्ही आजपासून सुरू करत आहे. तरी आमची शासनास विनंती आहे की त्यांनी शेतकऱ्याला जास्तीत जास्त कसा मदत मिळेल याची त्यांनी दक्षता घ्यावी. रयत शेतकरी संघटना राज्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहेत.
तुमचं नाव आणि पद सांग.
मी त्रिंबक आनंद नागरे उर्फ तात्या, मराठवाडा अध्यक्ष, रयत शेतकरी संघटना.
फुलंब्रीतील ताजा घडामोडीसाठी Phulambri Times यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.